नमस्कार स्टार एम डी न्यूजमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे बातमी ही जळगाव जिल्ह्यातील पाचोरा रोड भडंगगाव इथे शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य शेतकरी संघटनेअंतर्गत आंदोलन करण्यात आलं होतं राष्ट्रीय अध्यक्ष सुनील देवरे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली हे आंदोलन करण्यात आलेलं होतं विविध मागण्यांसाठी या पाचोरा चौफलीवरती हे आंदोलन करण्यात आलेलं आहे कापसाला दहा हजार रुपये भाव सोयाबीनला दहा हजार रुपये भाव आणि जे श शासनाने महायुती सरकाराने जे आश्वासन शेतकऱ्यांना दिलं होतं सात बारा कोरा करण्याचं ते आश्वासन पूर्ण करण्यासाठी त्यांना जाग आणून देण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलेलं आहे आपल्यासोबत शेतकरी नेते सुनील देवरे पाटील आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करूया पहिली आमची मागणी दुसरीची मागणी कापजाला दहा हजार रुपये मिळायला पाहिजे तिसरीची मागणी आमचे जे मुलं आहे जे आता जे शेतकरी आहेत ते वारो मार्गायला लागत आहे तर हे जे काही हवे ते जे काही धंदे चालू आहेत जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये या संदर्भात पण ही एक आमची आवर्जून मागणी आहे की हे पण बंद झाले पाहिजे त्याच सोबत आहे जे सी सी आय जे केंद्र जे आहे ते बंद केलेले आहेत आमची मागणी अशी इथे तरी बाळगावला सीसीआयसी केंद्र चालू करण्यात यावे अन्यथा हे आता राष्ट्रूप आंदोलन केलेलं आहे त्याच्या पुढे आम्ही तीव्र आंदोलन करू असंच या निमित्तानं सांगावं असतं आणि विशेष करून हे जे आमच्या ज्या मागण्या आहे या संदर्भात वेळोवेळी शासनाकडे पाठपुरावा केलेला आहे आणि त्यापर्यंत शासनाने यांच्याकडे सकारात्मक दाखवलेली नव्हती आम्हाला म्हणून हा शेवटच्या लोकांचा पाऊल घ्यावा लागतंय रास्तर विरोध करावा लागत परंतु हे करत असताना शेतकऱ्यांच्या काही अडी अडचणी आहेत हे शासन कुठल्याच सरावरती समजून घेतली मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की, की हो शेतकऱ्यांचा सा सातवारा उतारा कोरा करू परंतु शेतकरी त्यांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि जे शब्द दिलेले आहेत इलेक्शनच्या पूर्वीचे ते शब्द त्यांनी आवर्जून पाळावे कारण की जर का आपण शब्द देत असतो शेतकऱ्यांनी विश्वास ठेवला तुम्हाला सत्यपदी आणलं तर त्या सत्यपदी आणण्याचं काहीतरी तुम्ही फलित आमच्या शेतकऱ्यांना द्यावं एवढंच आज सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र जय जवान जय किसान